Palghar नगर परिषदेच्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी भाजपमार्फत सुशिक्षित उमेदवार कैलास म्हात्रे रिंगणात असून म्हात्रे यांच्या प्रचाराला नागरिकांकडून उल्लेखनीय आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. शहरातील विविध प्रभागांमध्ये सुरू असलेल्या त्यांच्या घराघरातील संपर्क मोहिमा, जनसंवाद कार्यक्रम आणि प्रभाग भेटीदरम्यान मोठ्या संख्येने नागरिक स्वयंस्फूर्तपणे सहभागी होत आहेत. पारदर्शक प्रशासनासह जनताभिमुख विकासाच्या मुद्द्यांच्या आश्वासनांमुळे आणि ही आश्वासने नागरिकांच्या दैनंदिन गरजांशी थेट संबंधित असल्याने लोकांमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली आहे. कैलास म्हात्रे प्रभागांमध्ये भेट देत असलेल्या ठिकाणी समर्थकांची गर्दी प्रचंड होत असून नागरिक मोठ्या प्रमाणात म्हात्रे यांचे स्वागत होत आहे. शहरातील मूलभूत सुविधा सुधारण्यासाठी ठोस नेतृत्वाची गरज असून कैलास म्हात्रे यांनी दिलेल्या हमी आणि योजनांमुळे त्यांच्यावर नागरिकांनी विश्वास दाखवला आहे. तरुणांमध्ये कैलास म्हात्रे यांच्या प्रचार मोहिमेला घेऊन चांगला उत्साह आहे. समाज माध्यमांवर सर्वत्र कैलास म्हात्रे समर्थकांनी त्यांच्या विजयासाठी आटोकाट प्रयत्न सुरू केले आहेत. प्रचार सभांमधील नागरिकांचा कल पाहता कैलास म्हात्रे यांच्या बाजूने वातावरण उत्साही होत असून निवडणूक चुरशीची असली तरी भाजप उमेदवारांच्या प्रचार मोहिमेला दिवसेंदिवस अधिक वेग मिळत असल्याचे राजकीय चर्चांमधून समोर येत आहे.
गेल्या सत्तावीस वर्षात तुम्ही बघितलं असेल पालघर नगर परिषदची काय परिस्थिती आहे. पालघर नगर परिषदमध्ये अनेक समस्या आहेत. त्यातील सर्वात प्रथम म्हणजे पाणी पुरवठा विषयी बाबतीत अनेक समस्या आहेत. तर नवीन पाणी पुरवठा योजना आम्ही राबवणार आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या दिल्लीत काम चालले आपण पाहिलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब ह्यांचा कारभार आपण पाहत आहेत. ह्यांनी अनेक नवीन योजना राबवलेल्या आहेत आणि ते पालघर नगर परिषदमध्ये त्या योजना राबवून पालघर नगर परिषदमध्ये पा नवीन पाणीपुरवठा योजना राबवणं, भुयारी गटर योजना राबवणे, ट्रॅफिक बाबतीतली समस्या, फेरीवाला झोन राबवणे, नंतर त्यानंतर पालघर नगर परिषदमध्ये मच्छी मार्केट बाबतीतला म एक गहन प्रश्न आहे, तो मच्छी मार्केट एक निर्माण करणं. आणि पालघर नगर परिषद क्षेत्रात अनेक गावात असे असेही आहेत का जिकडे ह्यांना सी टी एस नंबर पडलेले नाहीत, ते सी टी एस नंबर देण्यासाठी एक प्रामुख्याने प्रयत्न केला जाईल. शौचालय उपलब्ध नाहीत नगर परिषद हद्दीत, तर शौचालय नगर परिषदमध्ये निर्माण कर केले जातील. आणि नगर परिषद हद्दीत अनेक अनेक समस्या आहेत. त्यातील एक समस्या आहे का जमीन, काही शासकीय जमीन नगर परिषद फार वर्षानुवर्षां लोक राहतात, त्यांना नियमानुकूलन करण्यासाठी प्रा प्रामुख्याने प्रयत्न केले जातील. दुसरं, पा पालघर नगर परिषदचा अनेक निधी अ, ह्यांनी अ, पालकमंत्री महोदय माननीय चव्हाण साहेब असताना आलेला आहे, माननीय आता पा- नाईक साहेबांनी अ, उपलब्ध केलेला आहे, पण त्याचा वि- योग्य प्रमाणे वापर होत नाही, तर त्यावर नियंत्रण ठेवून गुणवत्ता कामाची दर्जा योग्य राखेल याच्यावर लक्ष दिले जाते. भूमिगत विद्युत वाहिनी अ, पालघर नगर परिषदेत राबवली जाईल आणि पालघर नगर परिषदमध्ये स्वच्छ अ, पारदर्शक नगर परिषदेचा कारभार आणि पालघर नगर परि पालघरचा कायापालट कर करण्याचा प्रयत्न नगर करणार करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
औरंग लढत असते तरी खरी लढत ही शिवसेना शिंदे गट आणि भाजप अशीच आहे.
हो, बरोबर
काय वाटतं तुम्हाला?
आहे. भाजप अ, आम्ही अ, जिंकू आणि आमचे पालघर नगर परिषद क्षेत्रातील अ, अ, सर्वच कार्यकर्ते म्हणजे प्रामुख्याने आमचे सर्व कार्यकर्ते अ, जोमाने कामाला लागलेले आहेत, त्यामुळे आमचा विजय निश्चित आहे.